नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आपण वास्तुशास्त्राच्या कोर्सला सुरुवात केलेली आहे. आपण वास्तुशास्त्रामधल्या काही बेसिक कन्सेप्ट शिकून घेतोय किंवा समजून घेतोय की ज्या येणाऱ्या क्लासमध्ये आपण वास्तू शिकत असताना आपलं जे माइंड आहे ते क्लिअर असेल की मी वास्तू शिकतोय किंवा मी वास्तुशास्त्राचा अभ्यास करतोय म्हणजे नक्की काय करतोय हे तुम्हाला, मला, आपल्याला सगळ्यांना समजलं पाहिजे. त्यासाठीचे काय बेसिक कन्सेप्ट जे आहेत त्या मी तुम्हाला ते शिकवतोय. मला वाटते तुम्हाला ह्या सगळ्या कन्सेप्ट नक्की आवडतील आणि ह्या ज्या काही कन्सेप्ट आहे ह्या कन्सेप्ट तुम्ही तुमच्या घरामध्ये इम्प्लिमेंटसुद्धा करू शकता. शेवटी हे नॉलेज आहे, हे नॉलेजचे इम्प्लिमेंट तुम्ही मरेपर्यंत करू शकता, ते तुमच्या जवळ राहील. मुळात वास्तूचा अभ्यास करताना असं लक्षात आलं की वास्तू आहे म्हणून माणसाच्या जीवनाला किंमत आहे, किंबहुना माणसाला किंमत आहे. वास्तू आहे कारण ह्या वास्तूच्या माध्यमातून आई, वडील, भाऊ, बहीण, काका, मामा, मावशी, नवरा, बायको हे एकत्र आलेले असतात. आता एक कुटुंब पकडलं, एक कुटुंब म्हणजे हम दो हमारे दो आता, किंवा त्याच्यात आणखीन आई वडील, आई वडील, भाऊ बहीण, सासू सासरे, असं जर एक कुटुंब आपण पकडलं चार ते सहा लोकांचं, तर त्याच्यामध्ये वास्तूच्या माध्यमातून हे चौघांचं, सहा लोकांचं कुटुंब एकत्र आलेलं असतं. मग कुटुंब एकत्र आल्यावर वास्तूमध्ये काय होतं? प्रेमाचे देवाणघेवाण होते, संस्काराची देवाणघेवाण होते, किंवा वास्तू आहे म्हणून आई वडील आपल्या मुलांवर आणि मुलं आपल्या आई वडिलांवर प्रेम करू शकतात. असं कधी तुम्ही बघितलंय का? आम्ही मुलांवर प्रेम करायला तलापालीला चाललोय, आम्ही आमच्या मुलांवर प्रेम करायला गिरगाव चौपाटीला चाललोय, आम्ही आमच्या मुलांवर प्रेम करायला अरण्यात चाललोय, असं कधी आपण बघितलंय, ऐकलंय? नाही. आई वडील म्हणजे वास्तू आहे म्हणून त्या वास्तूच्या माध्यमातून आई वडिलांचं प्रेम मुलांना आणि मुलांचं प्रेम आई वडिलांना मिळत असतं. वास्तू आहे म्हणून आई वडील आपल्या मुलांवर संस्कार करत असतात. मुलांवर संस्कार करायला कुठे बाहेर जायची गरज आहे नाही, वास्तू आहे म्हणून ते संस्कार आपण करू शकतो. ही गोष्ट तुमच्या लक्षात घ्या, खूप बेसिक आहे, खूप डिटेलमध्ये हा विषय, आपण तो गहन विषय, आपण तो समजून घेणं गरजेचं आहे. आपण ठाण्यामध्ये राहतो, पण ठाण्यातल्या घोडबंदर रोडला, किंवा आपण म्हणतो अरे ठाण्या ईस्टमध्ये, अच्छा ठाणे ईस्टमध्ये राहतो. एखादा म्हणतो अरे मी ठाणा वेस्ट, अच्छा ठाणा वेस्टला राहतो. ठाणा वेस्टला पण एखादा बोला अरे मी घोडबंदरला राहतो, अच्छा मी घोडबंदर रोडला राहतो का? एखादा बोला नाही मी घोडबंदर रोडमध्ये हिरानी हिरानंदनी इस्टेटला राहतो. अरे बापरे, तू हिरानंदनी इस्टेटला राहतो.
म्हणजे तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहताय त्या एरियातल्या वास्तूच्या कन्स्ट्रक्शनची एक पद्धत आहे. एखाद्या बिल्डरनी संपूर्ण सिटीच्या सिटी वसवलेली आहे, त्याची कामाची पद्धत आहे आणि तिथे घर घेणं म्हणजे बापरे, हा केवढा मोठा माणूस. म्हणजे म- किंमत माणसाची कोणी वाढवली? वास्तूने वाढवली. आपण कुठल्याही शाळेत जातो, आपण म्हणतो अमुक अमुक शाळेत आपल्याला जायचंय. अहो ती शाळा म्हणजे वास्तू ना, ती शाळा म्हणजे वास्तू आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये ऍक्टिव्हिटी येतात. विशिष्ट शाळेमध्ये जाणं हे आपल्याला खूप गौरवाचं, अभिमानास्पद वाटतं. का? कारण ती शाळा तशी आहे, म्हणजे वास्तू आहे. त्या वास्तूतून पॉझिटिव्ह एनर्जीच तुम्हाला मिळणार, त्या वास्तूतून पॉझिटिव्ह एनर्जीच आपल्याला मिळत असते, वर्षानुवर्ष ती देत असते. आणि म्हणून वास्तू आहे म्हणून माणसाच्या जीवनाला किंमत आहे. वास्तू नसेल तर माणसाच्या जीवनाची किंमत शून्य आहे, शून्य. आपण एखादा म्हणतो अरे चाळीत राहतो, अच्छा तू चाळीत राहतो का? बघा ना, तो काय चाळीत राहून काय करतो, त्याच्याकडे टॅलेंट किती आहे हे आपण बघत नाही. तो चाळीत राहतो म्हणून किंवा तो झोपडपट्टी राहतो म्हणून, अच्छा तू झोपडपट्टीमध्ये स्लममध्ये का? हा बघा. एखादा बोलला, अरे मी बंगल्यात राहतो, बंगल्यात राहतो म्हणल्यानंतर त्याची कॉलर टाईट. वास्तू आहे म्हणून माणसाला किंमत आहे. तो कुठे राहतो, कशा पद्धतीने राहतो, कुठल्या वास्तूमध्ये राहतो, मग ते झोपडीमध्ये राहतो, चाळीमध्ये राहतो, बंगल्यामध्ये राहतो, फ्लॅटमध्ये राहतो, एखाद्या डेव्हलप सिटीमध्ये राहतो, त्याच्यावर त्याची किंमत ठरत असते. बघा एवढं वास्तूचं माणसाच्या जीवनामध्ये महत्त्व आहे. मी अनेक वेळा मी सांगतो, आपण दररोजच्या जीवनामध्ये आपण आपले कपडे परिधान करत असतो. रेग्युलर कपडे घालण्याची आपली एक विशिष्ट संख्या असते की ह्या पद्धतीमध्ये आपण कपडे घालत असतो. रेग्युलर रेग्युलर कपडे घालत असताना आपण ऑफिसमध्ये जातो, ऑफिसमधल्या कपडे घालण्याची आपली पद्धत वेगळी. आपण मार्केटमध्ये गेलो, मार्केटमध्ये कपडे घालण्याची पद्धत वेगळी. आपण एखाद्या फंक्शनला गेलो, हॅपी बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी असेल, त्या ठिकाणी कपड्याची पद्धत वेगळी आपले घालण्याची. आणि त्याच्यानंतर जर आपण एखाद्या लग्नाला गेलो तर लग्नाला कपडे घालण्याची आपली पद्धत वेगळी. आणि स्वतःचंच लग्न असेल तर त्या स्वतःच्या लग्नामध्ये आपली कपडे घालण्याची पद्धत, पद्धत म्हणजे त्याची फॅशन म्हणा, ही वेगळी. जसं आपण कपडे घालतो तशा पद्धतीने माणसाचा ॲटिट्यूड तयार होतो. रेग्युलर कपडे घालतो, कधी खराब होतात कधी नाही, काय आपण बघत नाही, कसे चालतो कसे बोलतो, का? कारण ते माझे रेग्युलर कपडे आहेत. पण जर एखाद्याला मी सांगितलं की उद्या क्लासला येताना, आता नॉर्मली मी ऑफलाईन जेव्हा क्लास घेतो तेव्हा ऑफलाईन प्रत्येकजण आपले आपले रेग्युलर कपडे घालून येत असतो. कोणी काय असं हे नाही, कोणी टी शर्ट पण घालून येतो, कोणी नॉर्मल कपडे त्याचे जे पायजमा वगैरे घालून येत असतो, कोणी काय म्हणतात त्याला शर्ट घालून येत असतो. प्रत्येकजण रेग्युलर येतो. मग एक दिवशी मी त्यांना टास्क घेतो, पुढच्या वेळी क्लासला येताना तुम्ही काय करा, तुमच्या लग्नामध्ये घातलेले कपडे जे आता जे काही एक्स वाय झेड असतील किंवा आता लेटेस्ट तुम्ही ज्या लग्नाला तुम्ही गेला असाल, भाऊ बहिणीच्या स्वतःचे जे तुमच्या लग याचं लग्न असतं तेव्हा तुम्ही काय करता, असे जेव्हा आपण कपडे घालतो तेव्हा रेग्युलर कपडे घालत असताना आपण कसे चालतो, कसे वागतो, कसे बोलतो, कारण आपण रेग्युलर कपडे घातलेले असतात. एखाद्या क्लासमध्ये मी त्यांना टास्क देतो, पुढच्या वेळी येताना लग्नातले कपडे, भाऊ बहिणीच्या लग्नाचे कपडे किंवा तुमच्या स्वतःच्या लग्नाचे कपडे तुम्ही घालून या. आणि असे काही लोक जेव्हा घालून येतात तेव्हा तुम्ही त्यांना मी आत्मपरीक्षण करायला सांगतो की जेव्हा तुम्ही रेग्युलर कपडे घालता तेव्हा तुम्ही घरातून क्लासमध्ये येताना तुमचा प्रवास बघा, तुम्ही कसे आलात, कोणी ट्रेनमधून आलं, कोणी रिक्षामधून आलं, कोणी बसमधून आलं, कोणी अजून स्वतःच्या प्रायव्हेट व्हेकलमधून आलं. तो तुम्ही घरापासून येऊन क्लासमध्ये येईपर्यंत, क्लासमध्ये जो काय माझा तीन तासाचा क्लास असतो तो क्लास संपूर्ण अटेंड करत करेपर्यंत तुमचा ॲटिट्यूड काय होता. जेव्हा रेग्युलर कपडे घालून तुम्ही क्लासमध्ये येता, घरातून क्लासमध्ये, क्लासमध्ये पुन्हा तीन तास आणि पुन्हा क्लासमधून घरी जात असताना तुमचा ॲटिट्यूड कसा होता तो बघा, तुमची चालण्याची ढब कशी होती ती बघा. आणि आज जेव्हा तुम्ही एकदम पॉश, की जे आपण लग्नामध्ये घालतो कपडे, असे कपडे घालून जेव्हा तुम्ही ह्या क्लासमध्ये येता तेव्हा तुमच्या घरातून क्लासमध्ये येतानाचा प्रवास तुम्ही कसा केला, त्यावेळची तुमची चालण्याची बसण्याची हब किंवा ऐट कशी होती ती बघा. तुम्ही क्लासमध्ये तीन तास बसलात, कसे बसलात ते बघा. तुमच्या लक्षात येईल रेग्युलर कपडे घालत असतानाची तुमची चाल आणि विशिष्ट कपडे घातल्यावरची तुमची चाल ही बदलते. जो कपडा आपण दोन तासासाठी, जो कपडा आपण तीन तासासाठी, जे कपडे आपण एक एक दिवसासाठी, कारण सकाळी घातलेला कपडा एखादा माणूस कामावर न गेला आला की संध्याकाळी काढतो, पण तो कुठल्या पद्धतीचे कुठल्या रंगाचे कपडे घालतो त्याच्यावर त्याची ऐट, त्याची कॉलर टाईट होत असते, त्याचं संपूर्ण बोलणं, त्यांचं वागणं, त्याचं चालणं हे ठरत असतं. आज त्यांनी कुठले कपडे घातलेत, मग ते दोन तासासाठी घालो, चार तासासाठी घालो, आठ तासासाठी घालो या वीस तासासाठी घालो, एक कपडा माणसाचा रुबाब बदलत असतो.
कारण तो त्या विशिष्ट वेळेपुरती धारण करतोय ना. तर विचार करा, एक वास्तूने संपूर्ण माणसाची जीवन धारण केलेलं आहे, तर त्यांचा रुबाब काय झाला असेल, काय व्हायला पाहिजे. मग तो चुकीचा पण होईल, वाईट पण होईल, चांगला पण होईल, अप पण होईल, डाऊन पण होईल. तुम्ही कुठल्या प्रकारच्या वास्तूने तुम्हाला धारण केलेलं आहे किंवा कुठल्या प्रकारच्या वास्तूने तुम्हाला वास्तूमध्ये तुम्ही राहताय, ह्याच्यावर माणसाचे विचार, आचार, रुबाब, ऐट हा ठरत असतो. कारण एक कपडा माणसाचा रुबाब चेंज करू शकतो की जो दोन चार तासासाठीच आम्ही वापरतो, तर एक वास्तू आम्ही एखादा माणूस पाच पाच दहा दहा वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष वापरत असतो, त्याने काय त्याचा रुबाब चेंज होत असेल बघा, काय त्याचे विचार चेंज होत असतील बघा, काय त्याचा ॲटिट्यूड चेंज होत असेल बघा. आणि म्हणून माणसाच्या जीवनामध्ये वास्तूला खूप महत्व आहे, खूप महत्व आहे. पुढचा भाग असा की वास्तू जे आहे ते ऊर्जेचं शास्त्र आहे. माणूस जो आहे ना तो पृथ्वीवरून किंवा परग्रहावरून, मग ते सूर्य असेल, चंद्र असेल, नवग्रह असतील, तारे असतील, यांच्यापासून चोवीस तास ऊर्जा घेत असतो, किंबहुना ऊर्जेचं आदान प्रदान करत असतो. वास्तुशास्त्र हे ऊर्जेचं शास्त्र आहे आणि माणूस हा सतत निसर्गाकडून ऊर्जेचं आदान प्रदान करत असतो. आता निसर्गाचा विषय आपण नंतर करूया. बेसिक गोष्ट मी सांगतो की माणूस घराच्या बाहेर गेला की तो बसमधून चालत असतो, मस बसमधून जात असतो, रस्त्यावरनं चालत असतो, ट्रेनमध्ये जातो, रिक्षामध्ये जातो. मग आजकाल लोकांना परवडतं नाही परवडत, मग शेअर रिक्षा असते, म्हणजे एकट्या रिक्षात न जाता अजून दोन दोन तीन तीन लोक त्याच्याबरोबर असतात. तर माणूस जेव्हा त्याच्या घरातून बाहेर कामासाठी जातो तेव्हा विविध मार्गाने तो जात असतो. त्या मार्गाने जात असताना त्या त्या रस्त्याची एखादा माणूस जेव्हा आपल्याला भेटतो तो आपल्याला स्माईल करतो किंवा त्याचं आणि आपलं अंग रिक्षामध्ये का होईना टच होतो, तेव्हा ऊर्जेची आदान प्रदान होते. माणूस जेव्हा रिक्षामध्ये असताना, ट्रेनमध्ये असताना, बसमध्ये असताना एकमेकांच्याकडे जेव्हा बघतो तेव्हा त्याच्या ऊर्जेची आदान प्रदान होते. जेव्हा माणूस एकमेकांशी हस्तांदोलन करतो, शेक हँड करतो, तेव्हा त्यांच्या ऊर्जेची आदान प्रदान होते. माणूस जेव्हा एकमेकांशी बोलतो तेव्हा त्याच्या ऊर्जेची आदान प्रदान होत असते. आणि आपल्याला सगळ्यांना ऊर्जेचा एक नियम माहिती असेल, तो आपण शिकलोय की ऊर्जा पॉझिटिव्हमधून नेहमी निगेटिव्हकडे अट्रॅक्ट होते, नेहमी अट्रॅक्ट होते. म्हणजे जर दोन माणसं भेटले, एखादा निगेटिव्ह आहे आणि एखादा पॉझिटिव्ह आहे, तर पॉझिटिव्ह माणसाने जेव्हा निगेटिव्ह माणसाला शेक हँड केलं तर पॉझिटिव्ह माणसाची ऊर्जा निगेटिव्ह माणूस खेचून घेतो.
हा फर्स्ट म्हणजे ह्याची ऊर्जा डाऊन करतो. तसंच सेकंड पार्ट होता, हा जो काही निगेटिव्ह माणूस आहे त्याची ऊर्जा आपोआप पॉझिटिव्ह माणसाच्या अंगात जाते. म्हणजे जो पॉझिटिव्ह होता तो अजून डाऊन होतो, जो निगेटिव्ह होता तो थोडासा पॉझिटिव्हमुळे हे होतं, पण त्याची ऊर्जा तो खेचून घेतो. हे कशामुळे होतं? तुमच्या अंगाला दुसऱ्या माणसाचं अंग टच झालं, काही संबंध नाही. तुम्ही एखाद्याशी नजरा नजर गेली, तुम्ही एखाद्याशी बोलायला लागला, तुम्ही शेक हँड केलं, ह्याने ऊर्जेचं आदान प्रदान होतं. आपण जेव्हा रस्त्यावर चालतो, रस्त्यावर चालत असताना एखाद्या रस्त्यावर ॲक्सिडेंट झालेला आहे, तिथे एखाद्याचा पाय गेलेला आहे, एखाद्याचा मृत्यू पावला, आपल्याला माहिती नाही ना, बरोबर त्या स्पॉटवरनं आपण चालत जातो किंवा त्या स्पॉटवरनं आपली गाडी जाते. गाडी जशी जाते तशी त्याची एनर्जी आपल्याला काही प्रमाणात लागत असते. आपण कामाच्या ठिकाणी गेलो तर आपल्या मते आजकाल कामाच्या ठिकाणी भरपूर प्रमाणात द्वेष, मत्सर पसरलेले, एकमेकांचं पॉलिटिक्स, पुढे कोण जाणार ह्याच्याबद्दलचं देवा हेवे दावे हे केलेले असतात. म्हणजे जेव्हा मी माझ्या घरातून बाहेर जातो तेव्हा आपल्या लक्षात येईल अख्खं वातावरण आहे ते निगेटिव्ह आहे, स्पर्धात्मक आहे, स्वार्थी आहे. आणि अशा जीवनामध्ये जगत असताना जेव्हा संपूर्ण काम करून जेव्हा मी घरी येतो, घरी आल्यावर आपण चपला कुठे काढतो? घराच्या आतमध्ये. खरं आजकाल चपला घराच्या बाहेर काढायची सोयच निघून गेलेली आहे. फार क्वचित ठिकाणी तुम्हाला जागा मिळते. घरात आल्यावर आपण काय करतो? डायरेक्ट घरामध्ये प्रवेश करतो. पहिली चूक, घरामध्ये डायरेक्ट एंट्री, चपला घेऊन. दुसरी चूक, एंटर केल्यावर डायरेक्ट आपण बेडवर जातो किंवा किचनमध्ये पाणी प्यायला जातो. खरं तर पूर्वीची पद्धत काय होती, घराच्या बाहेरच एक हंडा, कळशी, बादली ठेवलेली असते. माणूस बाहेरून आला की पहिला तो हातपाय धुणार आणि नंतर घरात प्रवेश करणार. आजकाल ती व्यवस्थाच नाहीये. ह्या सिंपल गोष्टी पूर्वी होत्या की घराच्या बाहेर गेल्यावर जेव्हा तुम्ही घरात प्रवेश करता तेव्हा हातपाय चेहरा धुतल्यावर जे काही निगेटिव्ह तुम्ही घेऊन आलेले असतात ते त्या पाण्यावाटे बाहेर निघून जातात आणि तुम्ही स्वच्छ होऊन घराच्या बाहेर घराच्या आतमध्ये येता. पण आजकाल ही पद्धत नसल्यामुळे आणि आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असल्यामुळे त्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये अजून भर पडते. हा खूप गंभीर विषय आहे आणि म्हणून याचा अभ्यास वास्तूमध्ये होणं गरजेचं किंवा वास्तूमध्ये आपण करत असतो की आपण घराच्या बाहेर जे काय लोकांना भेटत असतो ते बाहेर भेटून आल्यानंतर त्यांची निगेटिव्ह एनर्जी घेऊन आपण घरात येत असतो. कारण सगळेच म्हण शंभरपैकी नव्वद टक्के माणसे निगेटिव्हच भेटतात. फार एखादा माणूस जो असेल दहा टक्केवाला की जो पॉझिटिव्ह मिळतो, ज्याने आपली भेट झाली की आपल्याला बरं वाटतं.
त्याचे चार शब्द ऐकल्यावर आपल्याला बरं वाटतं. मग त्याची एनर्जी घेऊन जेव्हा तुम्ही आपण आपल्या घरामध्ये येतो तेव्हा त्याचं एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आपल्या घरामध्ये तयार होतात. परंतु बाकीचे नव्वद टक्के व्हायब्रेशन हे निगेटिव्ह होतं. आणि म्हणून पहिली क्लॅर क्लिनिंग काय आहे, पहिली क्लिनिंग पहिला हातपाय धुवा, चपला बाहेर काढा आणि मग घराच्या प्रवेश करा. आजकाल सिस्टीम नसल्यामुळे काय झालं, तसंच आम्ही घराच्या बाहेर येतो आणि आपली वास्तूमध्ये अजून निगेटिव्ह एनर्जी एनर्जीची भर घालतो, तीही दररोज दररोज. आपण कुठलाही आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा बाहेर गेल्यावर आपण एखाद्या खरेदी करायला जातो, मग ते भाजी असेल, कपडा असेल किंवा एखादी वस्तू असेल, आपण प्रत्येक ठिकाणी घासघीस करतो. प्रत्येक ठिकाणी घास, ए शंभर रुपयाचं नाही मी ऐंशी, ऐंशीचं नाही मी पन्नासच देणार, मग तो नाही हो नाही हो नाही हो करणार. जर एखाद्या एखाद्या जो दुकानदार विक्रेता आहे तो जर एकदम हुशार असेल आणि पन्नासची वस्तूला डायरेक्ट त्यांनी पाचशे केला असेल आणि तो आपल्याला अडीचशेला विकत असेल तर आपण पण आनंदी होतो, चला अडीचशेला आम्ही घेऊन आलो. पण एखादा खरंच जेन्युइन विक्रेता आणि त्याची खरोखरच किंमत जी आहे शंभर रुपयाने तो दीडशेला विकत असताना आपण ती जर वस्तू बरोबर शंभरवर किंवा एकशे दहावर घासघीस करून आणली आणि त्याला कदाचित गिऱ्हाईक नसल्यामुळे तो काय करतो, ह्यानी देतो असं का आपण त्याला नाराज मनाने देतो, ठीक आहे आता दहा तर दहा रुपये जे सुटायला पाहिजे होते पन्नास, पण दहाच रुपये सुटले, म्हणजे तो थोडं नाराज मनाने आपल्याकडे ती वस्तू विकत असतो. कुठलीही वस्तू विकत घ्यायला गेल्यावर आपण घासघीस करतो. आपण तर पैसे देतो, पण देत असताना समोरच्या व्यक्तीने ती वस्तू आपल्याला आनंदाने दिली पाहिजे. आणि अशी वस्तू घेऊन जेव्हा आपण आपल्या घरामध्ये येतो तेव्हा त्या वस्तूचा मग तो शर्ट असेल, ती पॅन्ट असेल, ती एखादा भांडं असेल, इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस असेल, जर समोरच्या व्यक्तीने ती आनंदाने दिलेली असेल, भले आपण त्याला पैसे दिलेले असो, आनंदाने दिलेली असेल, तर ती वस्तूच्या बरोबर पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा येते. आणि तीच जर वस्तू त्या माणसाने अरे रे आणि छान कटकट केली, दे बाबा या मूर्खाला, असं मनातल्या मनात बोलू शकतो. मनातल्या मनात त्यांनी चार शिव्या दिलेल्या पण असतील की हा कुठला माणूस मला भेटला आणि एवढे बार्गेनिंग केले, माझी वाट लावून टाकलं, घे बाबा एकदाचा. असं करून जेव्हा ती वास वास्तू वस्तू तुम्हाला देतात तेव्हा त्या वस्तूच्या बरोबर तुम्ही निगेटिव्ह एनर्जी सुद्धा, म्हणजेच त्या वस्तूच्या बरोबर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह एनर्जी येत असते. आपण त्याला पैसे दिलेत, नो प्रॉब्लेम, पण त्याने वस्तू आपल्या घरामध्ये जी घेऊन येतो त्याच्यावरती जी काही एनर्जी येते त्या एनर्जी क्लिनिंगचे भाग काय?
त्या एनर्जी क्लिनिंग कशी करायची? कारण आपण जेव्हा जसं पहिला पॉईंट म्हटलं, आपण जेव्हा पूर्ण दिवसभर काम करून घरात येतो, घरात येताना सगळे पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळे एनर्जी घेऊन येतो आणि जसं मगाशी म्हटलं त्यानुसार निगेटिव्ह एनर्जीचं प्रमाण जास्त आहे, पॉझिटिव्ह एनर्जीचं प्रमाण कमी आहे. आपण दररोज घराच्या बाहेर जातो, दररोज भाजी कांदे बटाटे सगळं घेतो, प्रत्येक वेळी घास घेस घास घेस घास घेस करून आपण ती वस्तू आणत असतो. त्या वस्तूच्या बरोबर पॉझिटिव्हपेक्षा निगेटिव्ह एनर्जी जास्त घेऊन येत असतो आणि अशी निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये साचत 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 जाते आणि एक दिवशी तिचा स्फोट होतो. आणि मग आपलं अरे ह्या वास्तूमध्ये आम्ही पाच सात वर्ष राहिला, आम्हाला काय त्रास नाही झाला, आत्ताच मागच्या महिन्यापासून, आत्ताच मागील चार महिन्यापासून, आत्ताच मागील सहा महिन्यापासून आम्हाला त्रास झाला. त्रास का झाला? कारण त्या निगेटिव्ह एनर्जी हळूहळू अशा माध्यमातून भरत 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 ती भरली आणि जेव्हा ती अनकंट्रोल झाली तेव्हा तिचा स्फोट झाला. तिचा स्फोट म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये सुरू झालेले प्रॉब्लेम्स. त्यामुळे मी नेहमी विद्यार्थ्यांना म्हणतो, दिवसभरात आपण जेव्हा घरामध्ये राहतो, घरामध्ये राहत असताना आपण दोन वेळा कचरा काढतो, एक सकाळी एक संध्याकाळी. का? माझं घर स्वच्छ राहायला पाहिजे म्हणून सकाळी पण आणि संध्याकाळी पण दिवसातून एकदा किंवा कमीत कमी दोनदा घरातून लादी पुसली जाते. का? कारण माझं घर स्वच्छ असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे. घरातला कचरा काढायला झाडू आहे, घरातली निगेटिव्ह एनर्जी क्लीन कशी करायची, कशी करायची असते, किती वेळा करायची असते, की ज्या मी जी काय दररोज माझ्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी घेऊन येत असतो तिची क्लिनिंग प्रोसेस काय? घर घाण झालं तर पुसू शकतो, धुवू शकतो, पण माझ्या घरामध्ये तयार होणारी किंवा बाहेरून घेऊन येत असलेली निगेटिव्ह एनर्जीची क्लिनिंग प्रोसेस काय आहे तीच आम्हाला माहिती नाही. किंबहुना घर खराब झाल्यावर किंवा घाण झाल्यावर झाडू मारायची असते हे आमच्या डोक्यात आहे, पण घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी साचू नये याच्यासाठी काय केलं पाहिजे हे आमच्या डोक्यातच नाहीये. कारण वास्तू हे ऊर्जेचं शास्त्र आहे आणि ती ऊर्जा माणसाच्या जीवनामध्ये भिकाराला करोडपती करू शकते आणि करोडपतीला पुन्हा भिकारी करू शकते, एवढी तिची ताकद आहे. त्यामुळे वास्तू क्लिनिंग ज्याला आम्ही म्हणतो, दिवसभर घराच्या बाहेर राहून विविध प्रकारे ॲक्टिव्हिटी करून आपल्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीची माणसं आपल्याला भेटायला येत असतात, कोण पॉझिटिव्ह आहे कोण निगेटिव्ह आपल्याला माहिती नाही, किंबहुना निगेटिव्हच जास्त असतात.
जे जेलसीच्या दृष्टीने आपल्याकडे बघत असतात की याची झालेली प्रगती, याच्याकडे आलेले गाडी घोडे अमुक तमुक, यांनी जेलसीच्या दृष्टीने ते आपल्याकडे बघत असतात. आणि अशी लोकांची संख्या वाढत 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 जाते. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये ती संपूर्ण एनर्जी स्टोअर होते, अनकंट्रोल होते, आणि जेव्हा तिचा स्फोट होतो <coughs> तेव्हा आपले प्रॉब्लेम चालू होतात. आणि म्हणून वास्तुशास्त्राच्या अभ्यासाच्या माध्यमातून आपण काय शिकत असतो? माझी वास्तू क्लीन कशी ठेवायची, एनर्जी पॉइंट ऑफ व्ह्यू. बाकी घराला झाडलोट करणं हा एक भाग आहे, पण एनर्जी पॉइंट ऑफ व्ह्यू माझी वास्तू क्लीन कशी ठेवावी की ज्या योग्य येणाऱ्या काळामध्ये, बघा प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे, मला पण प्रॉब्लेम आहे, असं नाही का समजू की मी वास्तुतज्ञ म्हणजे माझ्या जीवनात प्रॉब्लेमच नाही, पण ते प्रॉब्लेम माणसाच्या डोक्यावर, खांद्यावरनं डोक्यावर चढले नाही पाहिजेत. त्या प्रॉब्लेममध्ये माणूस अडकला नाही पाहिजे, तर त्या प्रॉब्लेमच्या बाहेर राहून माणूसाने ते प्रॉब्लेम हँडल केले पाहिजे किंवा त्याला सामोरं गेलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी वास्तू मदत करते ना. आता काय होतं, माणूस त्या प्रॉब्लेममध्ये एवढा अडकत अडकत होतं की त्याला त्याच्यामधून बाहेरच पडता येत नाही, गुरफडत जातो आणि शेवटी संपतो संपतो शेवटी निराश होतो, हताश होतो, संपतो. आणि मग माझ्या जीवनामध्ये आता काहीच उरलेलं नाही, अशा हताश व्यथेपोटी पुढचं आयुष्य जगतो की म्हणून आता असंच जगायचंय, असंच वाईट पद्धतीने जगायचं, आता हेच माझं जीवन, असं करून तो आयुष्याचं पुढची राहिलेली जीव जे काय दिवस असेल ते ढकलत असतो गतानुगतिक. अशीच आम्ही जीवन जगतो का हेच माझं जीवन, आता काय माझी प्रगती होणारच नाही, आता काही ह्या आजारातून आम्ही बाहेर पडणारच नाही, आता ह्या समस्येमधून आम्ही आयुष्यभर बाहेरच पडणार नाही, आता हीच समस्या घेऊन, हेच आयुष्य घेऊन, हेच आजारपण घेऊन, हेच संकट घेऊन आम्हाला जीवन जगायचं आहे, असं आम्ही विचार करतो आणि गतानुगतिक जीवन जगतोय. पण हे आपण बदलू शकतो वास्तूच्या अभ्यासाने, बदलू शकतो, कारण ते आपल्या हातात आहे. वास्तूमध्ये केलेले बदल, वास्तूमध्ये केलेल्या रेमेडीज, वास्तूच्या माध्यमातून आपल्याला समज समजत असलेले आपल्या पूर्वजांचे दोष, ह्याचा अभ्यास करून ही सगळी संकट आपण दूर करू शकतो. कारण वास्तू हे ऊर्जेचं शास्त्र आहे. आपण आपल्या घरामध्ये ऊर्जा घेऊन या, ऊर्जेची निर्मिती करा, ऊर्जा साठवणुकीला स्पेस द्या, पॉझिटिव्ह ऊर्जा साठवणुकीला स्पेस द्या, मग तुमच्या जीवनामध्ये काय पॉझिटिव्ह बदल घडतात ते तुम्ही मला जरूर सांगा. त्यामुळे असा आपण अभ्यास करूया. पुढे सुद्धा काही पॉइंट्स मी तुम्हाला सांगणार आहे, हे सगळे पॉइंट्स तुम्ही लिहून घ्या.
किंवा हे जे लेक्चर आहे ते लेक्चर तुम्ही दोन तीन चार वेळा तुम्ही रिपीट करा, डोक्यात बसवा की आपण नक्की वास्तू म्हणजे काय आहे, वास्तूचं आपल्या जीवनातलं महत्त्व काय आहे, वास्तू ऊर्जा कशी तयार करते, हे हळूहळू आपण पुढे शिकणार आहोत. ज्यांनी कोणी माझं हे चॅनल ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी व्हिडिओ आवडत असेल त्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे चॅनल शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोचवा आणि वास्तूचा अभ्यास आपण सगळ्यांनी करूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. पुढच्या व्हिडिओसाठी नमस्कार आणि धन्यवाद.